सर्वांना श्री स्वामी समर्थ. एका पोपटाने सांगितले, वाईट वेळेत आपल्यांची साथ कशी द्यायची. एका जंगलात आंब्याच्या झाडावर एक पोपट राहत होता. तो नेहमी आनंदी असायचा. दिवसभर तो गोड आंब्याची फळे खायचा आणि झाडांच्या हिरव्यागार फांद्यांमध्ये डोलत गाणी म्हणत असे. पण मग काही दिवसांनी झाले असे की जंगलात दुष्काळ पडला. तेथील सर्व झाडे, तलाव कोरडे पडले. जंगलातील सर्व प्राणी पक्षी जंगल सोडून दूर दुसऱ्या ठिकाणी गेले. पण पोपटाने आपल्या आंब्याचे झाड काही सोडले नाही. तो दिवसभर वाळलेल्या झाडाच्या फांदीवर बसून देवांची प्रार्थना करत असे आणि वेदनादायक गाणी देखील म्हणत असे. फळे व पाण्याअभावी पोपट आता अशक्त, पातळ होऊ लागला होता. एके दिवशी ऋषींचा एक समूह त्या जंगलातून गेला. त्या निर्जन जंगलात जेथे एकही जिवंत प्राणी दिसत नव्हता, तेथे एका कोरड्या आंब्याच्या झाडावर एक अशक्त पोपट दयाळू आवाजात गाताना पाहून एका ऋषींनी पोपटाला विचारले की, मिठू महाराज, या उजाड कोरड्या जंगलात तू काय करत आहेस? तू एकटाच इथे आहेस. भूक तहानेमुळे तू दयनीय झालेला आहेस. तुझे सर्व प्राणी पक्षी आपापली घरे सोडून इतर ठिकाणी गेले आहेत. तूही दुसऱ्या झाडावर जा आणि आपला जीव वाचव. ऋषींचे बोलणे ऐकून पोपटाने नम्र आणि दुःखी स्वरात उत्तर दिले, नाही महात्माजी, मी हे करू शकत नाही. मी या झाडावरील पोकळीत जन्मलो, येथेच वाढलो, गोड फळे खाऊन जगलो. या झाडाच्या सावलीच्या पानामध्ये मी शांत जीवन जगलो. मी येथे किती मित्र केले, किती वेळा या झाडाने मला शत्रूंपासून देखील वाचवले. किती आनंदी दिवस मी याच्यासोबतच घालवले. पण आज जेव्हा या झाडाचे वाईट वेळ आहे तर मी त्याला कसे सोडून जाऊ? मी त्याला प्रार्थना करत आहे. मी कसे सोडू? आता मी ज्याच्यासोबत आनंदाचे दिवस घालवले त्याच्यासोबतच दुःखाचे दिवससुद्धा घालवेन. पोपटाचे हे बोलणे ऐकून ऋषींना खूप आनंद झाला. त्याचवेळी तो आपल्या गटांसह त्या देशाच्या राजाकडे गेले आणि आपल्या राज्यातील जंगल सुकल्याची माहिती दिली आणि त्या जंगल वाचवण्याची देखील विनंती केली. हे सर्व ऐकून राजाने ताबडतोब जंगलाला पाणीपुरवठा करण्यासाठी एक मोठा कालवा खोदण्याची व्यवस्था केली. मग काही दिवसातच जंगलातील सर्व झाडांसोबत आंब्याचे झाडे देखील हिरवे होऊ लागले आणि खूप गोड फळे देखील येऊ लागली. जंगलातील सर्व प्राणी पक्षी आपापल्या घरी पुन्हा परतले आणि पोपटाचे आभार मानले. त्या पोपटाने आपल्या आंब्याच्या झाडाला मिठी मारली आणि आनंदाची गाणी म्हणू लागला. आनंद जंगलात आता परतला होता.
या कथेतून आपण हे शिकतो की वाईट काळात आपण आपल्या प्रियजनांना कधीच सोडू नये, त्यांची साथ कायम द्यावी. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.